नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या द्राक्ष टोमॅटो शेती माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण जो सततचा पाऊस आहे, आज तारीख वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर आज सततचा पाऊस आहे, याच्यामध्ये आपल्या टोमॅटो पिकासाठी आज आपण फवारणा बघणार आहोत. या टोमॅटो पिकामध्ये या अशा सततच्या पावसाने अनेक प्रकारच्या बुरशींची वाढ होऊ शकते. त्यानंतर आपल्या पिकावर स्ट्रेस हा येऊ शकतो. या यासाठी आपण कोणकोणत्या फवारण्या घेतल्या गेल्या पाहिजे याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, जे पण शेतकरी बांधव आपल्या चॅनलवर नवीन असतील अशा शेतकरी बांधवांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, यामध्ये आपण पहिली फवारणी घेणार आहोत. या पहिली फवारणीमध्ये आपण फवारणी प्रमाण हे दोनशे लिटर पाण्यासाठी वापरणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला उत्पादन वापरायचे आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲक्रोबॅट कंप्लीट हे उत्पादन वापरायचे आहे. हे उत्पादन आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम वापरायचे आहे व यामध्येच आपल्याला एम सी एक्स्ट्रा हे उत्पादन वापरायचं आहे. हे वेलाग्रोचे उत्पादन आहे. हे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम आपल्याला वापरायचे आहे. तर मित्रांनो, ही फवारणी साधारणतः आपल्या सर्वच प्रकारच्या टोमॅटोच्या स्टेजेसमध्ये चालणार, पण जे पंचवीस ते पस्तीस दिवसाचे जे फ्लॉवरिंग स्टेजेसमध्ये ही फवारणी फार अतिशय सुंदर प्रकारे आपल्याला याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर मित्रांनो, आपली जी दुसरी फवारणी आहे याच्यामध्ये आपल्याला थोडंसं वातावरण साफ अस असताना आपल्याला ही फवारणी करायची आहे. याच्यामध्ये आपल्याला मिराविस डिओ हे उत्पादन वापरायचे आहे. हे आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला दोनशे मिली वापरायचे आहे व यामध्येच आपल्याला मेगाफॉल या उत्पादनाचा वापर करायचा आहे. तर मेगाफॉल हे सीवीड आहे मित्रांनो. तर याचे प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे मिली आपल्याला वापरायचे आहे. तर ही झाली दुसरी फवारणी. त्यानंतर आपण तिसरी फवारणी बघ बघणार आहोत. तर यामध्ये आपण गेरवा पिका गेरवा रोगासाठी आपण टोमॅटोमध्ये आपण सिविक या बुरशीनाशकाचा वापर करणार आहोत. या बुरशीनाशकाचा आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला एकशे वीस ग्रॅम आपल्याला वापर करायचा आहे व यामध्येच आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. झेड अठ्ठ्याहत्तर पण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम आपल्याला वापरायचा आहे व यामध्येच आपल्याला एम सी एक्स्ट्रा या उत्पादनाचा वापर करायचा आहे. या उत्पादनाचा वापर आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला अडीचशे ग्रॅम करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण चौथी फवारणी बघणार आहोत. या चौथ्या फवारणीमध्ये आपण संचार फोर्टी या उत्पादनाचा वापर करणार आहोत. या चौथ्या फवारणीमध्ये संचार फोर्टी आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे मिली वापरायचा आहे व यामध्येच आपल्याला झेड अठ्ठ्याहत्तर या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी आपल्याला पाचशे ग्रॅम आपल्याला या झेड अठ्ठ्याहत्तर बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे व पुढील बेल आयकॉन दाबायचा आहे. धन्यवाद.